जय जय ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर माऊलीच्या भक्तांनो, आज आपण ज्ञानेश्वरीतील तो अध्याय ऐकणार आहोत ज्यानं संपूर्ण मानवजातीच्या अध्यात्माला नवीन दार उघडलं: विश्वरूप दर्शन. कल्पना करा, आकाशाखाली उभा एक मानव आहे आणि त्याच्या डोळ्यासमोर अचानक सहस्र सूर्यापेक्षा प्रखर प्रकाश प्रकटतो. जीवाच्या जन्ममरणाचा अखंड प्रवाह दिसतो. सृष्टी सुरुवात आणि शेवट एका क्षणी घडताना जाणवतो आणि त्या सगळ्यातून उमटतो एक आवाज, मी काळ आहे. मीच सर्वांना गिळणारा आणि निर्माण करणारा आहे. आजचा अध्याय काही ओळी, काही रूपाचं वर्णन नाही. हा अध्याय म्हणजे अर्जुनाच्या डोळ्यातून प्रत्यक्ष देवाचं अनंत रूप पाहण्याचा अनुभव. तुम्ही तयार आहात ना? श्वास स्थिर करा, मन शांत करा, कारण पुढच्या काही मिनिटात कृष्णाचं विश्वरूप आपल्यासमोर उभं राहणार आहे. चला तर सुरू करूया. ज्ञानेश्वरीच्या सर्वात अद्भुत अध्यायात प्रवेश करूया. Dnyaneshwari अध्याय 11, विश्वरूप दर्शन योग. पूर्ण सविस्तर आणि भावनिक आणि प्रभावी अर्थ पाहूयात. अर्जुनाची विनंती, तुझं खरं रूप पाहायचं आहे. अध्याय 10मध्ये कृष्णाने आपली अनंत विभूती सांगितल्या. त्या ऐकून अर्जुनाच्या मनात एक शक्तिशाली भाव जागा झाला. कृष्णा, तू जे सांगतोस ते शब्दांनी खूप मोठं वाटतं, पण मला त्या अनंतेचं प्रत्यक्ष दर्शन पाहायचं आहे. तू खरंच सर्व विश्वाचा आधार आहेस, तर मला तुझं ते महामानव रूप दाखव. ही विनंती भक्ताची आहे, संशयाची नाही. तो देवाला बघून खात्री करायची नाही, तो देवाला बघून स्वतःला पूर्णच समर्पित व्हायचं आहे. कृष्णाची तयारी. हे रूप डोळ्यांनी दिसत नाही. कृष्ण म्हणतात, अर्जुना, माझं विश्वरूप इंद्रियांनी, मानवी डोळ्यांनी किंवा साधारण चेतनेने पाहता येत नाही. मी तुला दिव्य दृष्टी देतो आणि मग तू माझं खरं स्वरूप पाहशील. हे महत्त्वाचं आहे. विश्वरूप दर्शन मिळत नाही, ते देणं आहे. विश्वरूपाची पहिली झलक दिग्मूढ करणारी. अर्जुनाने दिव्य दृष्टी मिळताच त्याच्यासमोर दिसू लागलं प्रकाशाचं अतुलनीय महासागर. सहस्र सूर्य एकत्र उगवावेत तसा तेजोप्रभ प्रकाश, सर्व दिशांना पसरलेलं अनंत तेज, आकाश, पृथ्वी, अंतराळ यांना पार करणारे रूप, अनेक मुख, अनेक डोळे, अनंत हात, कोणत्याही मर्यादेपलीकडचं रूप.
हे रूप इतकं विशाल, इतकं अपरंपार होतं की शब्द, भावना आणि बुद्धी सर्व हरवून बसतात. अर्जुन अचंबित होऊन म्हणतो, कृष्णा, तुझं रूप ना सूर आहे ना शेवट. तूच सर्व दिशांचा स्रोत आहेस. विश्वरूपाचं भयावह, विनाशकारी रूप. अर्जुनाला फक्त सुंदर रूप दिसत नाही, त्याला सृष्टीचं नियमचक्र दिसतं. त्याच्या नजरेसमोर भीषण ज्वालांनी भरलेलं मुख, तेजाने जळणारे दात, असंख्य जीव त्या मुखामध्ये ओढले जात, योद्धे, राजे, रथ, सेना जणू काळाच्या गतीनं नष्ट होताना दिसत. विश्वरूपाच्या ज्वालामध्ये जन्म, मरण, सृष्टी संहार, सुरुवात, शेवट एकत्र चालू आहेत. अर्जुनाला प्रथम आश्चर्य वाटतं, मग थोडी भीती आणि मग नम्रता. त्याच्या डोळ्यातून अश्रू येतात. तो म्हणतो, हे कृष्णा, तू कोण आहेस? कृष्णाचं उत्तर, मी काळ आहे. कृष्ण सांगतात, मी कालोसियम, मी काळ आहे. मी सर्वांचा नाश करण्यासाठी प्रकट झालो आहे. या रणभूमीवर जो जो मरणार आहे तो आधीच माझ्या नियतीने ठरलेला आहे. याचा अर्थ देव कर्ता नाही, देव नियम आहे. जीवन मरणाचा अंतिम निर्णय काळाचाच असतो. अर्जुनाची समर्पण भावना. कृष्णा, मी तुझाच आहे. अर्जुन भीतीने नव्हे तर अत्यंत नम्रतेने म्हणतो, देवा, मी तुझा सेवक आहे. तू सांगशील तेच करेन. तू विश्वाचा खरा आधार आहेस. अर्जुनाला आता कळलं, युद्ध तो नाही लढणार. कृष्णाच्या इच्छेने तो फक्त निमित्त आहे. कृष्णाचा अंतिम संदेश, उठ, युद्ध कर. कृष्ण अर्जुनाला सांगतात, ज्याचा नाश व्हायचा आहे त्यांना तू मारतोस असं समजू नको. मी आधीच त्यांना कालात विलीन केलं आहे. उठ आणि माझ्या इच्छेचं निमित्त हो. हा संदेश अध्यायाचा सार आहे. माणूस कर्ता नाही, तो फक्त साधन आहे. अर्जुनाची शेवटची विनंती, स्वरूप परत सामान्य कर. अर्जुन म्हणतो, हे कृष्णा, हे विश्वरूप माझ्यासाठी अगाध आहे. मला भीती नाही, पण सहन होत नाही. कृपया तुझं मानवी, सौम्य, हसतमुख, सुंदर चारभुज रूप दाखव. कृष्ण पुन्हा त्याच्यासमोर एकदम स्नेही, शांत, प्रेममय रूपात येतात. अंतिम शिकवण, भक्तीने देवाला मिळता येतं. कृष्ण शेवटच्या ओळीमध्ये सांगतात, हे विश्वरूप योगज्ञानाने, तपश्चर्येने, दानाने, यज्ञाने किंवा कोणत्याही कठोर साधनेने मिळत नाही. पण भक्तीने, पूर्ण श्रद्धेने, आत्मसमर्पणाने मी सहज मिळतो.
हा सार आहे. सर्वात मोठं रूप सर्वात साध्या भक्तीने मिळतं. माऊलीच्या भक्तांनो, अर्जुनाने कृष्णाचं जे विश्वरूप पाहिलं ते शब्दांनी सांगता येत नाही. ते फक्त मनात अनुभवलं जातं, त्या रूपात दिसतं. जन्मही कृष्णाचाच, मरणही कृष्णाचंच, सृष्टीही कृष्णाची, संहारही कृष्णाचाच. अणूच्या कंपनापासून ते आकाशाच्या अनंतापर्यंत सगळं, अगदी सगळंच कृष्णाचं आहे. पण इतकं भव्य रूप दाखवूनही कृष्ण शेवटी सांगतात, मी भक्तीने सहज मिळतो. हीच या अध्यायाची दिव्य शिकवण आहे. देव मिळवण्यासाठी कठोर तप, मोठे व्रत, कडवी साधना लागत नाही. एक साधी निर्मळ भक्तीची हाक पुरेशी आहे. जर आजचा अध्याय तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल, कृष्णाची दिव्यता थोडीशी का होईना अनुभवता आली असेल, तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशाच दैवी अध्यायासह भक्तिमय व्हिडिओसाठी धन्यवाद.